नवरात्री म्हणजे भक्तीचा, श्रद्धेचा आणि आई दुर्गेच्या कृपेचा पर्व. या काळात आईची आराधना केल्यावर तिचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळतो. पण तुम्हाला माहीत आहे का, नवरात्रीत देवी प्रसन्न झाली की ती आपल्याला काही खास संकेत देते? हे संकेत जर तुमच्या जीवनात दिसले तर समजून घ्या की आई तुमच्यावर करुणा करून प्रसन्न झाली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण असेच सात शुभ संकेत जाणून घेणार आहोत. एक. घरात सतत दिवा पेटलेला राहणे. जर नवरात्रीत तुमच्या घरातील पूजाघरातील दिवा सहजासहजी विझत नाही आणि सतत उजळत राहतो तर हा खूप मोठा शुभ संकेत आहे. दिव्याचा प्रकाश म्हणजे देवीची उपस्थिती. दिवा अखंड पेटत राहणे म्हणजे आईची कृपा तुमच्या घरावर अखंड राहणार आहे. दोन. स्वप्नांमध्ये देवीचे दर्शन. कधी कधी आपण झोपेत देवीचे स्वरूप, तिची मूर्ती, तिची आरती किंवा लाल वस्त्र परिधान केलेले दर्शन पाहतो. हे स्वप्न म्हणजे देवी तुमच्याशी थेट संवाद साधते आहे. आई सांगते आहे की माझा आशीर्वाद तुझ्यावर आहे, घाबरू नकोस. तीन. लाल रंगाचा प्रभाव वाढणे. नवरात्रीमध्ये तुम्हाला लाल रंग वारंवार दिसायला लागतो, जसे लाल फुले, चुनरी, सिंदूर किंवा वस्त्रे. हा योगायोग नसतो. लाल रंग हा शक्ती आणि समृद्धीचे प्रतीक आहे आणि देवीचा आवडता रंग आहे. त्यामुळे हा संकेत आला तर आई तुमच्यावर प्रसन्न झाली आहे असे मानले जाते. चार. अनपेक्षित शुभ घटना घडणे. नवरात्रीच्या काळात अचानक तुमचे अडकलेले काम पूर्ण होणे, व्यवसायात प्रगती होणे, आर्थिक लाभ मिळणे किंवा कुटुंबात आनंदाची बातमी येणे, या गोष्टी घडल्या तर तेही आईचा आशीर्वादच आहे. देवी प्रसन्न झाली की जीवनात अडथळे कमी होतात आणि यश सहज मिळू लागते. पाच. घरात गोड सुगंध पसरणे. कधी कधी नवरात्रीच्या पूजेच्या वेळी घरात अचानक एक दिव्य सुगंध पसरतो, जो कुठल्याही धूप, अगरबत्ती किंवा फुलांमधून आलेला नसतो. हा सुगंध म्हणजे देवीची उपस्थिती. हा अनुभव आपल्याला सांगतो की आईने आपल्या घरी प्रवेश केला आहे. सहा. नैसर्गिक अडथळे कमी होणे. जीवनात खूप दिवसांपासून चाललेली समस्या, आरोग्याचे त्रास, घरातील भांडण किंवा नातेवाईकांमधील वाद हे नवरात्रीच्या काळात कमी होऊ लागतात, तर तो देवीच्या कृपेचा संकेत आहे. आई आपल्या भक्तांच्या दुःखांवर मलमपट्टी करून त्यांना सुख, शांती देते. सात. मनात शांतता व आनंद जाणवणे. नवरात्रीमध्ये जप, भजन, आरती केल्यानंतर तुमच्या मनात अचानक शांतता निर्माण होते, आत्मविश्वास वाढतो आणि एक दिव्य आनंद जाणवतो, तर समजून घ्या की आई दुर्गा तुमच्या अंतःकरणात वास करते आहे. मनातील ही शांतता म्हणजेच देवीची खरी प्रसन्नता. मित्रांनो, नवरात्री ही फक्त उपवास किंवा पूजा करण्याची वेळ नाही, तर आई दुर्गेच्या कृपेचा अनुभव घेण्याची संधी आहे. हे सात संकेत जर तुमच्या जीवनात दिसले तर नक्कीच समजा की आई तुमच्यावर प्रसन्न आहे. तिचा आशीर्वाद तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती घेऊन येईल. देवीला मनापासून प्रार्थना करा आणि तिच्या चरणी श्रद्धा ठेवा. आईच्या कृपेने तुमचे जीवन नेहमी प्रकाशमय राहो हीच प्रार्थना. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर मराठी विचार सरणी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. देवीचा आशीर्वाद प्रत्येकापर्यंत पोहोचवूया.